खासदार राजू शेट्टी यांच्या गावात आमदार सुधीर गाडगीळ यांनी साधला शेतकऱ्यांशी संवाद. शेतकरी नेते खासदार राजू शेट्टी यांच्या शिरोळ गावात आमदार सुधीर गाडगीळ यांनी शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्या. कर्जमुक्ती मिळवून देऊ, समस्या सांगा असा विश्वास दिला. शिरोळ येथील शिवार संवाद सभेला चांगला प्रतिसाद मिळाला. शिरोळ हे गाव खासदार राजू शेट्टी यांचे आहे. याच शिरोळमध्ये भाजपाचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी शिवार संवाद सभा घेऊन शेतकऱ्यांशी हितगुज केले. समस्या काय आहेत याची पूर्ण माहिती घेतली. भाजपा सरकार शेतकऱ्याला कसे सक्षम करणार आहे हे पटवून सांगितले. भाजपाच्या वेगवेगळ्या योजना शेतकऱ्यांना कशी समृद्ध करणार आहे याबाबतची माहिती दिली आणि गाडगीळ यांनी शिरोळकर शेतकऱ्यांची मने जिंकली. यावेळी मलिकवाडे मळा आणि वाल्मिकीनगर भागामध्ये शिवार सभा पार पडली. या प्रसंगी भाजपाचे नेते अनिलकुमार यादव, शिरोळच्या सरपंच सौ सुवर्णा कोळी, उपसरपंच पृथ्वीराज यादव, योगिता कांबळे यांच्यासह भाजपाचे नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.
आयोजित केलेली आहे. त्या ठिकाणी इथे उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, तसेच आपले यादव साहेब, सरपंच मॅडम, आमदार साहेब, गाडगीळ साहेब, डेप्युटी, परत माने साहेब, तुमचे सगळ्यांचे जे प्रश्न तुम्ही सांगितलात आणि त्यांचे जे शंकांचं निरसन केलं त्यासाठीही तुमच्या सगळ्यांचा आभार मानते व इथेच हा कार्यक्रम संपला आहे.